मित्रांनो, नवस किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी गुरुचरित्राचा हा अध्याय खूप कारगर आणि चमत्कारी मानला जातो. तसं तर संपूर्ण गुरुचरित्र वाचलं तर अनुभव नक्की येतात, इच्छा नक्की पूर्ण होतात. परंतु गुरुचरित्राचे खूप कठीण आणि कडक नियम आहेत. प्रत्येक भक्ताला, प्रत्येक सेवेकऱ्याला नियमांचे पालन करून गुरुचरित्र करणं अशक्य असतं, कारण आजकाल धावपळ होते, धकाधकीचं जीवन झालेलं आहे, नोकरी, व्यवसाय, त्यामुळे वेळ मिळत नाही. करण्याची इच्छा तर भरपूर लोकांना असते, पण काही चूक व्हायला नको म्हणून भरपूर लोक करत नाही. तर मग त्यांच्यासाठीच असे काही अध्याय आहेत जे वेगवेगळ्या लाभासाठी प्रचलित आहेत. असाच एक अध्याय आहे जो आपल्या इच्छा पूर्ण करतो, जो आपले नवस पूर्ण करतो. हा अध्याय रोज सकाळी उठून आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. हा अध्याय तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणामधून वाचू शकतात किंवा तुमच्याकडे जर गुरुचरित्राचा स्पेशल अठरावा अध्याय असेल तर तुम्ही तो तिथून वाचू शकतात, किंवा तुमच्याकडे नाहीच आहे गुरु.